नमस्कार, आपण पाहत आहात RadioMarathi आणि मी आहे आर जे प्रिया. बिग बॉसच्या घरातून एक इंटरेस्टिंग अपडेट घेऊन आली आहे. सोशल मीडिया थ्रू ती अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचलेलीच असेल. तर हे आपण पाहिलंच आहे की संग्राम चौगुले या बॉडी बिल्डरची बिग बॉसच्या घरात वाईल्ड कार्ड एंट्री झाली आणि ही एंट्री झाल्यानंतर सोशल मीडियावर अनेक तऱ्हेच्या चर्चेंना उधाण आलं की आता निक्कीचं काय होणार, अरबाजचं काय होणार, वैभवचं काय होणार. आणि जी ताकद दाखवून अरबाज आणि वैभव बी टीमवरती राज्य करण्याचा प्रयत्न करत होते, त्यांना डॉमिनेट करत होते अनेक टास्क दरम्यान, पण आल्या आल्या संग्रामनं अरबाजला आणि वैभवला चांगलंच धमकावलंय. कलर्स मराठीनं सकाळी सकाळी एक प्रोमो जारी केला, तो आम्ही पाहिला तेव्हा पाहिलं की संग्राम अरबाजला म्हणतो, आत्तापर्यंत तू ताकदीच्या बळावरती सगळ्यांना डॉमिनेट केलेलं आहेस, आता मी बघतो. आता ही इनडायरेक्टली धमकी तर त्याने दिलीच होती, त्यामुळे सगळीकडे चर्चा आली की आता अरबाजची वाट लागणार. आणि आम्ही रेडिओ मराठीनं संग्रामची एंट्री झाल्या झाल्या एक व्हिडिओ पोस्ट केला होता की आता अरबाज इन्सिक्युअर होईल, त्याची वाट लागली आणि खरंच ती वाट लागल्याचं दिसतं ह्या सर्वांच्या चेहऱ्यांकडे पाहून. कारण अजून एक प्रोमो मी पाहिला, त्यामध्ये नॉमिनेशनचा टास्क सुरू आहे. त्या टास्कनुसार जादुई विहिरीमध्ये अशा लोकांना ढकलायचं आहे किंवा अशा लोकांना, अ, उडी मारायची जे या खेळासाठी योग्य नाही आहे, जे बिग बॉसच्या घरात राहण्यासाठी योग्य नाही आहे. अ, अनेक जण उडी मारताना आपण पाहतोय, त्यांचे चेहरे प्रोमोमध्ये दिसले नाही. मात्र जेव्हा निक्कीची बारी येते तेव्हा संग्राम निक्कीला म्हणतो की तुम्ही विहिरीत आता उडी मारा, तर निक्की मेडिकलचं कारण देते आणि म्हणते मी नाही मारू शकत. तर त्या संदर्भात संग्राम बिग बॉसकडे तक्रार करतो आणि निक्की उडी मारणारच नसते, पण संग्राम तिला ढकलून देतो. त्यामुळे बाहेर आल्यानंतर चवताळलेली चिडलेली निक्की, जिच्या सोबत आजवर घरात ज्यांनी ज्यांनी पंगे घेतले त्यांना शेवटी तोंड बंद करावं लागलं, ती स्पष्ट सांगते की मी लिहून देते, ती चॅलेंज देते सर्वांना की मी माझ्या आधी याला घराच्या बाहेर काढून दाखवेन. आता निक्कीने हे खुलं चॅलेंज संग्राम चौगुलेला दिलं आहे, त्यामुळे निक्कीचं हे चॅलेंज खरं होतंय की नाही हे तर वेळच सांगेन. पण संग्रामच्या येण्यामुळे घरामध्ये खलबली माजलेली आहे आणि तो आल्यामुळे आर्या एकदम लाजताना दिसली होती आणि जान्हवी म्हणाली होती संग्रामला की सकाळपासून ही तयार होऊन बसलेली की कोण वाईल्ड कार्ड एंट्रीवाला स्पर्धक असणार आहे. त्यामुळे ती एक लव्ह स्टोरी हलकी फुलकी फुलू शकते, ते तर आपल्याला कळेलच. पण इथे निक्कीने एक चॅलेंज घेतलेलं आहे की ती संग्रामला आता घराबाहेर काढणार. त्यावर संग्रामने तर एकदम अशी आश्चर्यकारक, अ, एक्सप्रेशन दिल्याचं आपण पाहतोय. त्यामुळे हे सगळं जे आहे ना बिग बॉसच्या घरात आता खेळाला खरी रंगत आत्ता येणार आहे. आणि या सर्वात अरबाजचा काय रोल असणार आहे, कारण निक्की तर अरबाजच्या मागून मागे मागे करत संग्रामच्या सोबत फाईट करणार आहे, पण अरबाज आता संग्रामसोबत फाईट करेल का किंवा वैभव त्या संग्रामसोबत जवळीक वाढवेल का, हे पाहणं देखील तितकंच मजेशीर ठरणार आहे. बिग बॉसच्या घरातील अशाच इंटरेस्टिंग घडामोडींसाठी आणि गॉसिपसाठी पाहत रहा RadioMarathi. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तोपर्यंत बाय बाय.